आज गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी यादव अहिर युवा मंच नांदेडच्या वतीने महापालिका अतिरिक्त आयुक्त यांना एक निवेदन सादर केले आहे आणि या निवेदनात अशी मागणी केली आहे की नांदेड शहरातील मोठ्या संख्येने असलेल्या श्री यादव अहिर गवळी समाज बांधवांची बऱ्याच वर्षापासून मागणी आहे की नांदेड शहरामध्ये श्री यादव अहिर गवळी समाजाचे प्रतीक सुदर्शन चक्र असल्याने सुदर्शन चक्र उभारण्याकरिता नांदेड शहरात लवकरात लवकर जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी आज महापालिका अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांच्याकडे केली आहे. या मागणी संदर्भात यादव अहिर युवा मंच नांदेडचे जिल्हाध्यक्ष तुलजेश यादव गुरुखुदे यांनी आज रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कार्यालयासमोर प्रसार माध्यमांना आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
त्याला निवेदन दिलेलं आहे, काय विषय होता, काय सांगाल?
आज नांदेड श्री यादव अहिर गवळी युवा मंचतर्फे आम्ही नांदेड महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले की नांदेड शहरामध्ये गवळी समाजाचं जे प्रतीक आहे, म्हणजे की हिंदू धर्माचंही प्रतीक आहे, असं सुदर्शन चक्र स्तंभ जे उभारण्यात यावा, जेणे जे की महाराष्ट्रामध्ये सात आठ जिल्ह्यामध्ये हा स्तंभ शासकीय मान्यतेनुसार उभारण्यात आलेला आहे. तसाच एक स्तंभ नांदेड जिल्ह्यामध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये जुना मोंढा भागात हा स्तंभ उभारण्यात यावा अशी आमची सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. याच्यात आमचे सर्व युवा सम सर्व युवा व ज्येष्ठ आमचे माजी नगरसेवक बिल्लूभैया यादव, राज, आमचे असे सर्वच बबलू यादव असे सगळे आमचे हिरालाल वगैरे सगळे युवा पदाधिकारी व सर्व युवा गवळी समाजाच्या संघटनाचे सर्व सदस्य या ठिकाणी येऊन निवेदन या ठिकाणी दिले आहे.